आणि केंद्रीय सुरक्षा विभागानं शरद पवार यांची भेट घेतली आहे. अधिकाऱ्यांनी शरद पवार यांना झेड प्लस सुरक्षेबद्दल माहिती दिली, पण झेड प्लस सुरक्षेतील काही गोष्टी शरद पवार यांना खटकल्यात. शरद पवार यांनी झेड प्लस सुरक्षा नेमकी का नाकारली आहे, पाहूयात या रिपोर्टमधून.
शरद पवारांनी केंद्र सरकारची झेड प्लस सुरक्षा अखेर नाकारली आहे. केंद्र सरकारकडून नुकतीच शरद पवारांना झेड प्लस सुरक्षा बहाल करण्यात आली होती. याच झेड प्लस सुरक्षेप्रकरणी शरद पवारांच्या दिल्लीतील घरी बैठक पार पडली. यावेळी सीआरपीएफचे महासंचालक कमलेश सिंग, गृह मंत्रालयाचे अधिकारी आणि इंटेलिजन्स ब्युरोचे प्रतिनिधी हजर होते. अधिकाऱ्यांनी शरद पवारांना झेड प्लस सुरक्षेची सविस्तर माहिती दिली. मात्र केंद्रीय गृह मंत्रालयाच्या वतीनं सुरक्षा वाढवण्याचं कारण गुप्त ठेवण्यात आलंय. अधिकाऱ्यांनी शरद पवारांच्या दिल्लीतील निवासस्थानाच्या भिंतीची उंची वाढवण्याची सूचना दिली आहे. शरद पवारांसोबत पन्नास सुरक्षा कर्मचारी तीन शिफ्ट्समध्ये असणार आहे. त्याचसोबत पवारांनी सुरक्षा दलाकडून दिलेली गाडीच वापरावी असा आग्रह करण्यात आलाय. परंतु शरद पवारांनी यासाठी स्पष्ट नकार दिलाय. त्यांनी कोणत्या अटी शर्ती ठेवल्यात पाहूया. घराच्या आतमध्ये सुरक्षा कडं नसावं. जी काही सुरक्षा व्यवस्था द्यायची असेल ती घराच्या बाहेर राहू द्या. याशिवाय गाडी बदलणं आणि गाडीत दोन सुरक्षा रक्षक असण्याला पवारांनी नकार दिलाय. झेड प्लस सुरक्षा देण्याचं कारण अधिकाऱ्यांनी सांगितलेलं नाही. त्यामुळे पवारांनी त्यांना झेड प्लस सुरक्षा नको असल्याचं अधिकाऱ्यांना सांगितलंय. केंद्र सरकारनं शरद पवारांना झेड प्लस सुरक्षा देऊ केली असली तरीही पवारांना त्यांच्या हेतूवर संशय आहे. सुरक्षेच्या आडून आपल्या हालचालींवर नजर ठेवण्याचा प्रयत्न असल्याचा संशय पवारांनी व्यक्त केला होता.
मला काही माहिती नाही. काल माझ्याकडे स्टेशन भवनचे एक गृह खात्याचे अधिकारी आले आणि त्यांनी सांगितलं की देशामध्ये तीन लोकांच्या संबंधीचा निर्णय केंद्राने झेड सिक्युरिटीचा घेतला, त्याच्यात तुम्ही आहात. म्हणजे जर तीन म्हणजे आणखी दोन कोण, तर ते नाव सांगितलं भागवत. भागवत हे आर एस एसचे प्रमुख आहेत, त्यांचं एक नाव सांगितलं आणि देशाचे गृहमंत्री, तर गृहमंत्री आणि भागवत यांच्यावर तिसरं नाव माझं आहे.
विधानसभा निवडणुकीसाठी स्वतः शरद पवार मैदानात उतरले. निवडणुकीच्या तयारीसाठी शरद पवार अख्खा महाराष्ट्र पिंजून काढतायत. मात्र आरक्षणाच्या मुद्द्यावरून ठिकठिकाणी शरद पवारांचा ताफा अडवला जातोय आणि म्हणूनच शरद पवारांना झेड प्लस सुरक्षा दिल्याचं भाजपकडून सांगितलं जात आहे. मात्र काँग्रेस नेते पृथ्वीराज चव्हाण यांना हा राजकीय निर्णय नसावा असं वाटतंय.
नाही, मला वाटतं हा केंद्रीय गृहमंत्रालयाचा आणि सुरक्षा व्यवस्था देण्याचा प्रश्न आहे. जर त्यांच्या नेहमी अतिमहत्त्वाच्या व्यक्तींचं थ्रेट परसेप्शन तपासलं जातं, तर किती धोका आहे हे तपासलं जातं आणि तसंच करून जर पोलीस अधिकाऱ्यांनी निर्णय घेतला असं मला आता राजकीय निर्णय नसावा असं मला वाटतंय. हा पोलीस अधिकाऱ्यांच्या स्तरावर घेतलेला निर्णय असेल आणि ती सुरक्षा स्वीकारायची की नाही हा पवारसाहेबांचा स्वतःचा निर्णय आहे. त्यांनी तो निर्णय जर घेतला असेल तर त्यांना तो निर्णय घ्यायचा अधिकार आहे.
दरम्यान शरद पवारांनी झेड प्लस सुरक्षेला नकार दिल्यामुळे आता केंद्राची भूमिका काय असेल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, N D T V Marathi.